आज काय स्पेशल आहे माहिती आहे का? आज आहे सासूबाईच्या आवडीची आंबट गोड चिंचेची कढी, ती पण एकदम चविष्ट. तर बघा, ही चिंच घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यात पाणी टाकायचं आणि आपल्याला एक दोन उकळ्या काढून घ्यायच्या, म्हणजे चिंच शिजली जाते चांगली चांगली. मऊ झाली का चेक करायची आणि थंड झाली की आपल्याला त्याला बारीक करून घ्यायचं आहे. चिंचचे चिंचुके वेगळे आणि त्याची साल वेगळी करायची. छान चुरून घ्यायचं आणि आपण गाळणीनं काढायचं, म्हणजे त्याच्यामध्ये टरफल येणार नाही त्याचे. तर मग आपल्याला काढून झालं की लगेच आपल्याला याचा गर काढून घ्यायचा. आवडीनुसार पाणी, आंबट आवडीनुसार पाणी टाकायचं आहे, तेल टाकायचं, थोडीशी मोहरी, जिरे आणि थोडेसे एक मिरची आणि कांदा थोडासा हलकासा भाजून घ्यायचा आहे, खूप भाजायचा नाही. कढीपत्ता टाकायचा आणि हळद, तिखट. फक्त आपल्याला कुठलाच मसाला न वापरता ही चविष्ट कढी बनवायची आहे. इथे घेतलेले आहे थोडेसे शेंगदाणे आणि हे चिंचेचं पाणी, आपण गाळून घेतलेलं चिंचेचं पाणी आहे. आणि आंबटनुसार थोडं पाणी कढी तुम्हाला पाहिजे तेवढी वाढू कमी जास्त करू शकता. इथं भिजवलेली हरभऱ्याची डाळ, थोडासा कच्चा कांदा आणि पाणी, क्वांटिटी पाहिजे त्यानुसार बनवायची आहे आपल्याला इथे. बघा, हे छान एक उकळी येऊ द्यायची याला. चवीपुरतं मीठ टाकून चांगली शिजू द्यायचे. आपल्याला इथे घ्यायचं आहे 2 चमचे बेसन पीठ. थंड पाण्यामध्ये आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स करण्यासाठी थंड पाणी वापरायचे नाही तर त्याचे छोट्या छोट्या गाठी तयार होतात. मिक्स करून घ्यायचे बारीक चांगलं. मिक्स झालं की आपल्याला ह्या उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हलवत राहायचं नाही, त्याचे गोळे तयार होतात. मिक्स करत राहायचं. तर मी टाकलेलं आहे. बघा, त्याला छान घट्टसरपणा येतो चांगला आणि एकदम चविष्ट आंबट गोड ही चिंचेची कढी आपली तयार झालेली आहे. आणि ह्या कढीची चव दुप्पट करणारा तो म्हणजे गूळ. गूळ टाकायचा आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. 1 ते 1.5 चमचा गूळ टाकलेला आहे. आणि बघा, ही आपली कढी मस्त अशी कढी तयार झालेली आहे. कधी जुन्या गोष्टी कधी खायला आवडतात कधीतरी. सेम माझी आजी ही नेहमी बनवायची आणि ही मी पहिल्यांदा बनवलेली आहे. आपली ही चविष्ट कढी तयार झालेली आहे. बघा, घट्ट पण झालेली आहे. मस्त अशी ही आपली कढी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सासूबाईंनी तर खूप आवडीने खाल्ली. तुम्ही सांगा तुम्हाला आवडली का नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.